नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण अर्ज केला असेल व आपल्याला आपल्या अर्जाची स्थिती जाणून घ्यायची असेल, आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईट ही ओपन करावी लागेल. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती वेबसाईट कशा प्रकारे ओपन करतात हे पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम मी लाडकी बहीण वेबसाईट ही कॉपी करत आहे. यानंतर आपण आपले क्रोम ब्राउझर ओपन करावे व सर्च बॉक्समध्ये जाऊन आपण जी लिंक कॉपी केली आहे तिला पेस्ट करावे. लिंक पेस्ट केल्यानंतर लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपण येथे एकूण सबमिट अर्ज, त्यापैकी एकूण मंजूर अर्ज व पेंडिंग अर्ज पाहू शकतात. तसेच आपण खाली गेल्यावर योजनेची पात्रता, कागदपत्रे व अर्ज प्रक्रिया हे देखील पाहू शकतात. मित्रांनो, आपल्याला जर काही शंका असेल तर आपण इथे या तीन डॉटवर क्लिक करून अर्जदार लॉग इन येथे पाहू शकतात व आपल्या अर्जाची स्थिती काय आहे हे देखील आपण येथे चेक करू शकतात. मित्रांनो, www.ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट आपण सर्च बॉक्समध्ये सर्च करून वेबसाईटवर जाऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊ शकतात व तेथे आपण आपली पात्रता, निकष, कागदपत्रे, अर्जाची स्थिती, पेंडिंग अर्ज, अप्रूव्ह अर्ज व आपल्या अर्जामध्ये लॉग इन करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब अवश्य करा.